Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिससमोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Jat market यार्डमधील दुकानात भीषण आग, लाखोंचे नुकसान. जत येथील मार्केट यार्डामधील दुकान क्रमांक त्रेचाळीस मध्ये सोमवारी रात्री अकरा वाजल्यानंतर भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत सुमारे तीन ते चार लाख रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. दुकानाचे मालक विश्वेश्वर दत्तात्रय लिगाडे असून सुमारे साडे अकरा वाजण्याच्या सुमारास दुकानातून मोठ्या प्रमाणात धुराचे लोट बाहेर येत असल्याचे लक्षात येताच परिसरात खळबळ उडाली. घटनास्थळी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. आग लागल्याची माहिती मिळताच जत नगर परिषदेचे मुख्य अधिकारी लक्ष्मण राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशामक पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अथक प्रयत्नानंतर काही वेळातच आग आटोक्यात आणण्यात अग्निशामक दलास यश आले. या आगीत दुकानातील वस्तूंसह काही दुचाकी आणि मोटारींचंही नुकसान झालं आहे. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असले तरी शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी अशी प्राथमिक चर्चा घटनास्थळी ऐकायला मिळत होती.